त्यांचं निलंबनही होऊ शकतं. ज्या अर्थी आता जर त्यांचं ते लेटर बघितलं तर त्यांना पुढील ॲक्शनसाठी तिकडं बोलवण्यात आलेलं आहे. म्हणजे कारवाई तिथं गेल्यानंतर होणार आहे. इथून त्यांना फक्त त्यांचं प्रशिक्षण थांबवून परत बोलवण्यात आलेलं आहे. पुढची कारवाई तिथं सगळी कागदपत्र बघून आणि त्यांचे इथं जे काही सर्टिफिकेटमध्ये घोटाळे झाले ते बघून पुढची कारवाई ठरणार आहे. तिथं काय होईल ते कदाचित बडतर्फी पण होऊ शकते. सगळ्या जर सर्टिफिकेट्स वगैरेवर जर चौकशी झाली पूर्ण तर मग त्यांना कदाचित पोलीस कारवाईलाही पुढे जायला लागू शकतं.
या एवढा सगळा काळ गेला तरी पण हे प्रकरण पुढे आलं नाही. आत्ताच एकदम हे प्रकाश झोतात आलं.
याचं कारण असं आहे की या सेवेकडे अत्यंत प्रतिष्ठेची सेवा म्हणून बघितलं जातं. यांचे निवडीचे निकषही खूप कडक असतात. त्यामुळे इथं काही गडबड असेल असं कुणाला वाटलं सुद्धा नव्हतं. अगदी मला सुद्धा वाटलं नव्हतं. ज्या वेळेला त्यांनी इथं गाडी, बंगला, ऑफिस, सिक्युरिटी हे सगळे मागायला सुरुवात केली त्यावेळेला इतक्या सेवा मागणारी व्यक्ती निवडीमध्ये काहीतरी गडबड केली असेल अशी शंका वाटली, म्हणून आपण त्यांची कागदपत्र बघायला गेलो आणि त्याच्यातून त्या कागदपत्रांची गडबड आल्यानंतर पुढची साखळी चालू झाली आणि आता त्यांच्यावर ॲक्शन घेतलेली आहे. पुढे आणखी चांगली गंभीर कारवाई होईल अशी आता याच्यामध्ये अपेक्षा आहे.
गेल्या 2 दिवसापासून एक व्हिडिओ व्हायरल होतोय की ज्याच्यामध्ये ते पोलीस आणि मेट्रोचे जे काही कर्मचारी आहेत त्यांना दमदाटी करतात. त्या व्हिडिओबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला मुळातच या महिलेच्या डोक्यामध्ये एक हवा गेली होती की आपल्याकडे पद आहे, आपल्या बापाकडे पैसा आहे भरपूर, त्यांच्या स्वतःकडेही प्रचंड पैसा आहे, त्यामुळे आपण काही केलं तर चालतं. आपण IAS झालो म्हणजे आता सगळं जग जिंकलेलं आहे आणि कोणावरही रुबाब दाखवायला आपण तयार आहोत असं त्यांना वाटत होतं. परंतु आता शेवटी कुठेतरी जनक्षोभाला न्याय मिळतो असं या कारवाई प्रकरणात म्हणता येईल.
मग हे OBC वगैरे कसं काय झालं?
नाही, OBC त्या वंजारी OBCमध्ये येतात. OBCमधलं त्यांनी नॉन क्रिमिनलवर घेतलं होतं. हे सर्टिफिकेट मिळताना वार्षिक 8 लाखाच्या उत्पन्नाची मर्यादा असते किंवा तुमचे आई वडील क्लास 1 क्लास 2 अधिकारी नसावेत, म्हणजे पुढचे जे खालच्या वर्गातले लोक आहेत त्यांना संधी मिळावी म्हणून यांनी ते घेऊ नये, ज्यांच्याकडे अगोदरच भरपूर आहे, अशा रीतीने त्या आरक्षणाची रचना आहे. परंतु बरेच अधिकारी ही सगळं आरक्षण आपल्याच मुलाबाळांकडे ओढून घेताना दिसत आहेत. त्यामुळे आता अधिक चांगल्या कारवाईची अपेक्षा आहे. याच्यातले जे लुपहोल्स राहिलेत हे लुपहोल्स आता केंद्राने मोडून काढले पाहिजेत आणि सर्वांना समान न्याय मिळेल, सर्व वर्गांना, याची काळजी घेतली पाहिजे.
UPSC आणि MPSCच्या परीक्षांमध्ये बराच घोळ होताना दिसतो आहे.
बरोबर खच्ची झालेलं आहे. जेव्हा माझं पहिलं ट्विट याच्यावरचं आलं तर त्याला जवळपास मला कधी वाटलं नव्हतं, परंतु 9.5 लाख लोकांनी ते बघितलं. याचाच अर्थ संपूर्ण भारतभर या सगळ्या प्रक्रियेसंदर्भात ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांच्या संदर्भात प्रचंड मोठा रोष आहे आणि तो रोष सोशल मीडियातून व्यक्त झाल्यानंतर आणि मीडियाने पण ते लावून धरल्यानंतर आम्ही ते प्रयत्न केल्यामुळे आता ही कारवाई होताना
आज जरी त्यांना बोलवून घेण्यात आलेलं आहे तरी पण कालचं त्यांचं स्टेटमेंट आहे की मला तुम्ही आरोपी कसं काय सिद्ध करताय, अजून आरोप माझ्यावरती सिद्ध झाले नाही.
ते तांत्रिकदृष्ट्या ते बरोबर पण आहे, परंतु आरोप झाले ती वस्तुस्थिती आहे. आरोप सिद्ध झाल्यानंतर तुम्हाला शिक्षाच होईल ना, परंतु हे आरोप नाहीत असं कुणीही म्हटलेलं नाही ना. त्यांनी जे सर्टिफिकेट पिंपरी चिंचवडमधून मिळवलं, त्यांनी जे दाखला दिला ते सॉरी रेशन कार्ड दिलं ते ज्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं आहे त्याच कंपनीच्या गाड्या त्यांनी इथं IAS ट्रेनिंगला असताना वापरल्या. हे सगळं IAS अधिकाऱ्यांना शोभणाऱ्या गोष्टी नक्कीच नव्हत्या. याची उत्तरं त्यांना तिकडे द्यावी लागतील आता आणि त्याच्यातून मोठी कारवाई होईल अशी आता आपण अपेक्षा करूया.
पण आपल्या इथे पण त्यांना जे डिसेबिलिटीचं सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे, त्यांनी YCM आणि औंधमध्ये देखील ट्राय केलं होतं, पण औंधनी ते खारिज केलं आणि YCMनी तेच त्यांना दिलं आहे. तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
या संदर्भात मुळात 22 ऑगस्ट 2022, 23 ऑगस्ट 2022ला त्यांनी इथं औंधचं हे नाकारलं सर्टिफिकेट. औंधला त्यांनी पत्ता औंधचाच दिला. लगेच दुसऱ्या दिवशी 24 तासामध्ये त्यांना YCMने सर्टिफिकेट दिलं. आता त्यासाठी त्यांनी अर्ज कधी केला होता आपल्याला माहिती नाही, परंतु त्यांनी ते दिलं. तिकडे पत्ता दिला तो याचा दिला तळवड्याचा. हे सगळं चुकीचं आहे. एक व्यक्ती आपला पत्ता एकच देऊ शकतं. तुम्ही 10 बरं याच्यामध्ये त्यांचं फोटो ID कायद्यानुसार ते घेण्यात आलेलं नाही. जो असं सर्टिफिकेट देताना घेणं कंपल्सरी आहे तो घेण्यात आलेला नाही. ती चूक इथल्या प्रशासनाची पण आहे, त्यांनी काहीच बघितलं नाही.
प्रशासनाबद्दल काय सांगाल, कारण यामध्ये विविध सर्टिफिकेट देण्यामध्येही प्रशासनाचा हात दिसून येतो.
या सगळ्या यंत्रणा त्याच्यामध्ये दोषी आहेत आणि या सगळ्या दोषींनी ज्यांनी ज्यांना त्यांना सर्टिफिकेट दिली किंवा त्यांच्या काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलं त्यांच्यावरही या कठोर कारवाई झाली पाहिजे.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.